श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या दिवशी आपल्या स्वामी महाराजांचा प्रगट दिवस आहे. तर या प्रगट दिनानिमित्त आपण स्वामींची सेवा करत असतो. तर ती सेवा म्हणजे बघा, श्री स्वामी चरित्र सारामृताची एकवीस दिवसांची सेवा करायची असते. आता बघा, एक एकवीस दिवस म्हणजेच उद्या आहे अकरा मार्च दोन हजार पंचवीस वार मंगळवार. आता अकरा तारीख आहे, उद्यापासून जर सेवेला सुरुवात केली तर बघा बघा एकतीस तारखेला एकवीस दिवस कंप्लीट होणार आहे. तर ही एकवीस दिवसांची सेवा अग अगदी आपण करत असतो. तर आपल्याला ही सेवा करायची आहे अकरा मार्च ते एकतीस मार्च हा ही एकवीस दिवसांची सेवा म्हणजेच काय, तर बघा उद्यापासून अकरा मार्चला आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे आणि एकतीस तारखेला स्वामी महाराजांचा प्रगट दिन साजरा करायचा आहे. स्वामी प्रगट दिन निमित्त अतिशय महत्त्वाची आणि उच्च कोटीची सेवा बघा माझ्या सर्व ज्या भगिनी आहेत दरवर्षी त्या करत असतात. तर आता ही सेवा कशी करायची, काय करायची हेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. बघा उद्या अकरा तारीख आहे, अकरा मार्च दोन हजार पंचवीसपासून आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. तर ती एकतीस मार्च दोन हजार पंचवीस वार सोमवार या एकवीस दिवसांच्या कालावधीत बघा सेवेला सुरुवात करायची आहे. तर अकरा तारीख मंगळवार, अगदी बघा दोन तुम्ही कधीही जेव्हा व्हिडिओ बघाल तेव्हा जरी सेवेला सुरुवात केली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही. सेवा होणं खूप महत्त्वाचं आहे. बघा तर आपल्याला अशी ही एकवीस दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा आहे. आता ही सेवा कोणती सेवा करायची आहे तर बघा तुमचा मासिक धर्म तुम्हाला आला तर काय करायचं ते पण सांगणार आहे. सेवा करताना जर तुमच्या आयुष्यात काही संकट आहे तर त्रास आहे, मानसिक असेल शारीरिक असो, बघा कुठल्याही अशक्य गोष्टी ज्या त्या घडत घडत असते अनेक समस्यांतील त्यात बघा म काहींना संतती प्रॉब्लेम आहे, मुलं होत नाही, नोकरीविषयी असतील, आर्थिक असतील किंवा बघा अजून काही समस्या असतील, त्या लग्नाविषयी स मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून देखील काही समस्या असेल, अशा अनेक प्रकारच्या खूप समस्या चालू असतील तर त्यांनी ही सेवा नक्की करा. ज्यांचं अगदी सगळं काही व्यवस्थित चालू आहे, सुरळीत चालू आहे, त्यांनी देखील ही सेवा नक्की करा. तर ती सेवा कशी करायची, तर बघा, ज्यांचे एकशे आठ स्वामी चरित्र सारामृताचं पारायण चालू आहे त्यांनी ते देखील चालू ठेवायचं आहे. परंतु या अकरा मार्च ते एकतीस मार्च या एकवीस दिवसांच्या दिवशी स्वामी प्रगट दिनानिमित्त आपल्याला स्वामी सेवा सुरू करायची आहे. मला माहीत आहे बघा, नव्वद टक्के महिलांनी श्री स्वामी चरित्र सारामृत ग्रंथाचं वाचन करायला सुरुवात जी आहे कोणी कोणी केली असणार आहे, कोणी करणार आहे, कोणी बघा आजही सुरू करणार असाल, ज्याला जसं जमेल तशी सेवेला सुरुवात करणार आहात. फक्त एकवीस बघा आपल्याला एकवीस दिवस ही सेवा जी आहे ती करायची आहे. सेवा सुरू करायच्या म्हणजेच काय, आज बघा आज मंगळवार, आपल्याला मग आजपासून सेवेला सुरुवात करायची आहे. आजपासून सेवेला सुरुवात केली तरी काहीच हरकत नाही, किंवा ज्याला जसं जमेल तशा पद्धतीने तुम्ही एकवीस दिवसांची, अकरा दिवसांची, सात दिवसांची जशी सेवा जमेल ज तसली घरी स्वामी सेवा बघा करायची आहे. ब बऱ्याच जणांनी घरी स्वामी सेवेला सेवा चालत नाही, तसेच काहींच्या घरी वारंवार मांसाहार केला जातो. एकवीस पारायण करणं शक्य न शक्य नस नाही, मासिक धर्म सुतक असे अनेक प्रश्न असतात, समस्या असतात, तर त्यांच्याकडून काही कारणांमुळे सेवा होणार नाही. पण मला बघा मला सेवा करायची आहे तर त्याच्यासाठी ही अगदी साधी सोपी अशी आपल्या स्वामी महाराजांची सेवा आहे. बघा, आपल्याकडून सेवा करून घेणारे हे स्वामी महाराज आहेत, आपण कोणीही नाही. आपण कितीही बघा आपण कितीही प्रयत्न केला, आपण किती श्वास घ्यायचे, या क्षणाला मी काय बोलावं, कसं बोलावं, हे सगळं महाराज स्वतः ठरवतात. तुम्ही आज काय करणार, कसं करणार, हे सगळं नियोजन महाराजांकडे असतं. म्हणून मी एवढी आज सेवा केली, तेवढी केली असं काही नाही. महाराज आपल्याकडून करून घेत असतात. करता करविता हे सगळं काही आपले स्वामी महाराज आहे. तुम्ही मी असे कोणी नाही, आपण फक्त त्यांच्या आज्ञेचे पालन करायचं असतं. त्यांनी ज्या ज्या गोष्टी आपल्यासाठी ठरवून ठेवलेल्या आहे तशा गोष्टी आपल्या आयुष्यात घडत असतात आणि ते आपण स्वीकारायला हवं. तर या एकवीस दिवसात तुम्हाला काही नाही जमलं तरी बघा, मला कुठली सेवा जमणार नाही तर मी कोणती सेवा करू शकते, किंवा स्वामी चरित्र सारामृत पारायण करणं शक्य नाही तर मी काय करू शकते. तर बघा, तीन तीन अध्याय जर तुम्ही पठण करू शक शकता ना, तर तीन तीन अध्याय जरी पठण केले तरी काहीच हरकत नाही. अगदी एक ते एकवीसच अध्याय पठण केलं पाहिजे असं नाही. तुम्ही तीन तीन अध्याय जरी पठण केलं तरी काहीच हरकत नाही. बघा, असं अजिबात मनात आणू न आणू देऊ नका की माझ्याकडून काहीच सेवा होणार नाही. जेवढी होणार आहे ते सेवा तेवढ्यात समाधानी राहा. तुम्ही सेवेला सुरुवात तर आधी करा. बघा, तुमच्याकडून सेवेला सुरुवात झाली ना तर महाराज तुमच्याकडून सेवा नक्कीच करून घेतील. कोणाकडून किती सेवा करून घ्यायची, कशी करून घ्यायची, हे सगळं महाराजांचं नियोजन आहे. आपलं कितीही बघा, आप आपण काहीही नाही या एकवीस दिवसात क बघा कधी बाहेर गावी जावं लागलं किंवा मासिक धर्म आला तरी काहीच हरकत नाही. थोडी सेवा इकडे तिकडे झाली तरी चालते. मासिक धर्म आला तर ते चार पाच दिवस सोडून पुन्हा कंटिन्यू सेवा करायची आहे. फक्त आपल्याला ही सेवा अखंड हा शब्द वापरायचा नाही सेवा सुरू करताना. मी आज बघा मी आज सांगणार आहे, ज्यांना काहीही करायला जमणार नाही, गर्भवती स्त्रियांना एवढा वेळ बसून पारायण करणं शक्य नाही. बघा, या एकवीस दिवसात तुम्ही फक्त नामस्मरण करा. जो महाराजांचं नामस्मरण करत असतो ना त्याला महाराज आयुष्यभर जपत असतात, यात काहीच शंका नाही. या कलयुगामध्ये अतिशय उच्च कोटीची सेवा कोणती असेल ना तर ती फक्त आणि फक्त ही नामस्मरण ही एकच आहे. जो भक्तिभावाने ना बघा नामस्मरण करतो, ज्या त्याच्या बघा ज्या त्याच्या कामात महाराजांना शोधत असतो, मग तुम्ही कुठलीही कामं करत आहात किंवा ऑफिसला जात असाल किंवा प्रवासाला जात आहात किंवा अजून काहीतरी देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. या सेवेला कुठलाच नियम नाही. अगदी तुम्ही रस्त्यावरून चालता चालता सुद्धा नामस्मरण करू शकता. घ बघा, घरात भांडी घासता घासता, कुठलीही कामं करता करता नामस्मरण तुम्ही करू शकता. नामस्मरण नाही याला बघा अशी काही सेवा आहे ना तिला वेळेचे देखील बंधन नाही. फक्त तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. महाराजांसमोर बसून नामस्मरण केल्यानं आपली एकाग्रता वाढते, आपलं मन जे आहे ते स्थिर राहतं. पण आयुष्यात जर असं चालू आहे ना की मानसिक दृष्ट्या खूप खचले आहात, खूप संकटं चालू आहेत, नवरा सोडून देणार आहे, अशा अनेक समस्यांवर एकच उपाय आहे. त्यांनी श्री स्वामी चरित्र सारामृताचं जो पारायण करतो ना त्याच्या आयुष्यात कुठल्याच समस्या कधीच येत नाही, हे तेवढंच खरं आहे. पण या ग्रंथाचे पारायण करणं देखील शक्य नाही तर तुम्ही श्री स्वामी समर्थ किंवा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ या मंत्राचा अखंड जप करत राहा. आपल्या दिवसभरातील चोवीस तासातील फक्त पाच मिनिटं परमेश्वरासाठी काढूच शकता, कारण तुम्ही देवाकडे एवढं काही मागताय, एवढ्या अडचणी आहेत, तर बघा पाच मिनिटं महाराजांसमोर बसून दिवा लावा आणि शांतपणे श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. या सर्व सेवा करणं बघा करण्या अगोदर महाराजांशी तुम्ही बोला, तुमच्या मनातील दुःख जे काही आहे ते त्यांना तुम्ही सांगा, अडचणी सांगा, त्रास सांगा, त्यातून तेच फक्त मार्ग दाखवतील. बघा नक्की दाखवतील. सेवेला कुठलंच बंधन नाही, ही सेवा नक्की तुम्ही करू शकता. महाराजांची फक्त बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्ही जप करा. चोवीस तासातील फक्त पाच मिनिटे महाराजांसाठी द्या. अगदी बघा पंधरा मिनिटं किंवा चार तास असं नाही, फक्त पाच मिनिट द्या. महाराजांसमोर बसा आणि सेवा करा. सेवेने अनुभव हा येतोच, असा कोणीच नाही की बघा सेवेने अनुभव त्यांनी सेवा केलेली आहे आणि अनुभव आलेला नाही. नक्की ही पाच मिनिटांची सेवा नक्की करा व तुम्ही देखील अनुभव घेऊन बघा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.